राम राम शेतकरी मित्रांनो, माझं नाव अशोक धर्मराज वाघमोडे, तालुका वडवणी, जिल्हा बीड. गाव माझं चिंचाळा. येथून आपला हा येथे 1.25 एकरचा हा प्लॉट आहे. हा आपण SRT पद्धतीने यामध्ये सोयाबीन केलेली होती आणि आपल्याला ह्या 1.25 एकरमध्ये 20 क्विंटल सोयाबीन झालेली आहे. आणि आता आपण त्यामध्ये टोकन पद्धतीने घेवडा लागण केलेली आहे आणि याला आपण आता एक फवारणी दिलेली आहे. हा आपला घेवडा 22 ऑक्टोंबरचा लागण आहे याची. याला एक फवारणी केलेली आहे. बघा, एकदम अशी क्लिअरिटी जबरदस्त आहे, एकदम पानं हे एकदम क्लिअर आहेत. असं कुठलाही यावरती थ्रिप्स नाही किंवा काही कुठलाही परिणाम आपल्याला दुष्परिणाम दिसत नाही. याला आपण एक फवारणी घेतलेली आहे परवाच्या दिवशी. तर फवारणी आपण अशी घेतलेली आहे की एस कल्चर आपण ड्राममध्ये बनवलेलं आहे 200 लिटर आणि त्यामधून आपण 1 लिटर प्रत्येक 20 लिटरच्या पंपाला 1 लिटर एस कल्चर, 100 ग्रॅम त्यामध्ये मीठ, बुरशीनाशक आणि एमामॅक्टिन 10 ग्रॅम अशी फवारणी घेतलेली आहे. आणि रिझल्ट आपल्याला 2 दिवसातच एकदम असा कुठल्याही औषधाने आजपर्यंत आपल्याला रिझल्ट बघायला भेटलेला नाही एवढा तात्काळ तसा रिझल्ट. आणि एकदम पानं असे वरती पानं हे झाले, शेंडा वरती आला त्याचा एकदम. हे बघा कसं दिसते एकदम. याला कुठलाही असा डाग पडलेला नाही किंवा काही नाही, एकदम क्लिअरिटी अशी एकदम अशी चमत्कार झाल्यासारखा असा रिझल्ट आपल्याला. मित्रांनो, याला आपण उद्याच्याला एस कल्चर सोडणार आहोत आणि त्याच्यानंतरचा रिझल्टही आपण मी आपल्याला व्हिडिओ टाकणार आहे, सरांना व्हिडिओ टाकणार आहे आणि त्याच्यानंतरचा काय रिझल्ट येईल ते आपण शेअर करू सगळ्यांना. हे पहा मित्रांनो, इथं आपण या टाकीमध्ये एस कल्चर बनवलेलं आहे आणि इथे आपली विहीर आहे.
या विहिरीमध्ये आपण आपल्या बोरचं पाणी सोडलेलं आहे. आता लाईट ट्रिप झालेली आहे. इथून आपण असं आपलं इथे फिल्टर बसवलेलं आहे आणि हे पहा, आपला एस कल्चर तयार झालेलं आहे. एकदम वरी असं हे आलेलं आहे त्याला. आपण नवीन शेतकरी आहोत, प्रथमच याचा वापर करणार आहोत. त्यामुळे बघू हे सोडल्याच्या नंतर. आता सोडण्यासाठी हे तयार झालेलं आहे. वरती पूर्ण याला फेस आल्यासारखं आलेलं आहे आणि खालून असे त्याला हे येतात, खालून असे बुडबुड्या येतात खालून. काय जसं आपण समजा थम्सअप हलवल्याच्या नंतर कसं होतं तसं ते कायम क्रिया चालू आहे त्यात. आणि ह्याचा वास पण थोडा बदललेला आहे. आणि हे आपण आता उद्याच्याला सोडणार आहोत आपल्या घेवडा या पिकाला. यानंतर जे रिझल्ट येतील ते आपण सरांना शेअर करू आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण शेती करणार आहोत. कारण आपण रासायनिक भरपूर आजपर्यंत रासायनिक वापरून शेती केलेली आहे, त्यामुळं रासायनिकचे आता दुष्परिणाम जाणवायला लागलेले आहेत. कारण उत्पन्न कमी झालेलं आहे. आपल्या शेतीमध्ये जे जीवाणू असतात, जे आपण खत देतो किंवा शेणखत टाकतो, त्याचं जीवाणूंचं ते खाद्य आपण टाकतो, जीवाणू ते खाऊन आपल्या पिकांना अन्न पुरवत असतात. परंतु आजची कंडिशन अशी झाली की आपल्या जमिनीमध्ये रासायनिक टाकू टाकू जास्त प्रमाण झाल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये जे मित्र जीवाणू असतात ते जीवाणूच राहिलेले नाहीत. आपल्या जमिनीमध्ये गांडूळ पण बघा, गांडूळ पण आपल्याला दिसत नाहीत बघायला. याचे दुष्परिणाम खूप होणार आहेत पुढे भयंकर आणखी. त्यामुळं आपण एक रासायनिक कमी करून थोडं जैविक शेतीकडे, सेंद्रिय शेतीकडे थोडं काळाची गरज आहे आज सेंद्रिय शेती करणं. त्यामुळं एक आपण यंदा जूनपासून SRT पद्धतीनं केलेलं आहे आणि त्यामध्ये खुरपणी न करता ते गवत जागच्या जागेवर त्याचं सेंद्रिय कर्ब होण्यासाठी आपण ते तणनाशक मारून जागेवर कुजवलेलं आहे. तशाच पद्धतीने आपण आता एस कल्चरचा वापर करून अनेक रासायनिकचा होता होईल तेवढा आपण वापर एकदम म्हणजे 10-5 किलोवरच, कुंटलवरून 10 ते 5 किलोवर आणणार आहोत. तसं आपली शेती निरोगी आणि आपल्या आरोग्यासाठी त्यातून पिकणारं धान्यही आपल्या आरोग्यासाठी चांगलं राहील, या पद्धतीने आपण थोडा प्रयत्न करणार आहोत आणि यामध्ये आपल्याला 100% यश येणारच आहे. सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण शेती करणार आहोत. यापुढे जे जे कल्चर येतील ते ते कल्चर आपण आपल्या शेतीमध्ये वापरणार आहोत आणि असेच आपण सरांना काय रिझल्ट येतील ते व्हिडिओद्वारे पाठवून आपणा सर्व शेतकरी मित्रापर्यंत आपल्या ग्रुप शेतकरी मित्रांचा आपला जो ग्रुप आहे होता होईल थोडं आपण सर्वांपर्यंत ही माहिती शेअर करणार आहोत. राम राम शेतकरी मित्रांनो. आणि सरांचेही खूप खूप धन्यवाद, कारण सरांनी जर एस कल्चरचा जर शोध लावला नसता किंवा बनवलं नसतं तर हे आज आमच्यापर्यंत याचे रिझल्ट आले नसते किंवा आम्हाला असं समजा मी यूट्यूब सरचे व्हिडिओ बरेच बघितले आणि त्यानंतर माझ्या लक्षात असं आलं की एस कल्चरचे रिझल्ट भरपूर आहेत आणि हे विना रासायनिक शेती आहे, त्यामुळं मी मागवलं आहे आणि याचे परिणाम पुढचे आपण बघू.